Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आजच्या युगातील विद्यार्थ्यांना मोबाईल व्यसनापासून दूर ठेवा, पालकांना मौलिक सल्ला. मुख्याध्यापिका रेखा नेवे. अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालयात मोबाईलपासून होणारे दुष्परिणाम यावर प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. यावेळी शिक्षिका प्रतिभा पाटील यांनी डोळ्यांना मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम यावर छोटीशी नाटिका सादर केली आणि मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम यावर शिक्षिका रोहिणी कापडणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व आजच्या युगातील मोबाईल व्यसनापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवा व स्वतः पालकांनीही मोबाईल फोन न वापरता वाचन संस्कृती जोपासली पाहिजे व विद्यार्थ्यांनाही वाचन संस्कृतीची आवड करून देणे, यामुळे मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम, डोळ्यांमधून रक्तस्राव होणे व नजर कमी होणे यापासून मोबाईल व्यसनापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवा असा सल्ला मार्गदर्शनातून शिक्षिका रोहिणी कापडणे यांनी दिला. यावेळी Little Heart English Medium School व साने गुरुजी आदर्श बालवाडीतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते व शिक्षकांनीही सात ते बारा पर्यंत मोबाईल वापरणे बंद करावे असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
नमस्कार बालमित्रांनो, हल्ली मोबाईलचं प्रमाण फारच वाढलं आहे. त्याचे दुष्परिणाम आपण बघत आहोत. डोळे हे पुन्हा मिळत नाही. देवाने दिलेली देणगी आहे, ती पुन्हा पुन्हा मिळणार नाही, एकचदा मिळेल. जशी वस्तू पुन्हा विकत आणू शकतो तसे आपण डोळे आणू शकत नाही. मोबाईलचे दुष्परिणाम असे आहेत की त्यातून आपण अति मोबाईल पाहिल्याने डोळे कोरडे पडतात, लाल होतात, त्यातून रक्त येतं आणि दिसायला सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होतो, अंधपणा येऊ शकतो. डोळ्यांचा अंधपणा आल्यामुळे तुम्ही अभ्यास करू शकणार नाही, तुमची एकाग्रता वाढणार नाही, तुमचं मन एकाग्र होणार नाही, अभ्यासात तुमचं चित्त लागणार नाही आणि सारखं बसून बसून सुद्धा तुम्हाला पचनक्रियासुद्धा तुमची बिघडेल. त्यामुळे मोबाईल पाहणं बंद करा. घरी आई, वडील, आजी, आजोबा बघत असतील तर त्यांनासुद्धा मोबाईल पाहणं तुम्ही बंद करा. तुम्ही त्यांना सांगा की वाचनाची गोडी लावा, तुम्हीसुद्धा वाचन करा. पेपर वाचत असाल, पुस्तकं वाचत असाल, ती पुस्तकंसुद्धा आपण आपल्या शाळेतून फ्रीमध्ये देत आहोत. शिक्षकांनीसुद्धा मोबाईल पूर्णपणे बंद करा आणि सात ते बारामध्ये मोबाईल सर्वांनी बंद ठेवावा अशी माझी नम्र विनंती.
आज डेमो दाखवण्यात आला.
आज हा बालमोहन शाळेमध्ये प्रात्यक्षिक आपण दाखवलेला आहे, त्या पद्धतीने सर्वांनी त्यांचं अनुकरण करावं किंवा बघावं त्या ठिकाणून आणि काहीतरी बोध घ्यावा अशी माझी नम्र विनंती.
पालकांना काय संदेश द्याल?
पालकांनी मला एकच सांगायचं आहे पालकांना की आपण स्वतःच मोबाईल बघू नका. तुम्ही जशी कृती करता तसे तुमचे मुलं करत असतात. तुमच्या कृतीत तुम्ही बदल घडवा, तुमचा बदल तो मुलांचं भविष्य घडवेल. तुम्ही जर मोबाईल बघत असाल तर मुलं निश्चितच तुमचा मोबाईल बघतील आणि पालक बघत असतील त्या पद्धतीने मुलंसुद्धा तसंच अनुकरण करतील. मुलं लहान आहे, त्यांना कळत नाही, जसं आई वडील शिक्षक वागतात त्या पद्धतीने ते वागत असतात. तर तुम्ही त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा, त्यांना खेळायला घेऊन जा, जर जेवण करत नसेल तर बाहेर बागेत घेऊन जा, अंगणात घेऊन जा, काहीतरी रांगोळी काढायला लावा, वस्तू बनवायला लावा, मातीच्या वस्तू बनवा. विविध प्रकार आहेत, त्यात तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल. तुमचा वेळ अनमोल आहे, तो मुलांचं भविष्य घडवेल. जर तुम्ही मोबाईल वारंवार बघत असाल, तो बंद करत नसाल तर मुलांचं भविष्यामध्ये जे पुढचे पाऊल निर्माण होईल त्यामध्ये तुमचं नुकसान आहे आणि ती वेळ निघून गेलेली असेल. ती वेळ निघून जाऊ नये म्हणून आपण आजच सतर्क व्हायला पाहिजे की मोबाईल पाहणं टोटली बंद करायला पाहिजे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.